तर मित्रांनो, आता आहे मी दादर स्टेशनला आणि तर आमची फॅमिली आता पूर्ण जाते पहिल्यांदाच आपल्या फॅमिली ट्रिपला. तर नवीन मेंबर कोण आहे तो आपल्या फॅमिलीमधले तुम्हाला दाखवतो. कोणते लपून लपून तू इथे एन्जॉय किती करते. इबा इबा दादा वहिनी वडापाव, या वडापाव खायला सगळ्यांनी, सगळे फॅमिली पाठीवाले. Hi hello, welcome to Karjat. आणि हे पप्पीच बघा छोटे छोटे भरपूर आहेत, हे बघ क्युटी आहे. दिले आपल्याला रूम आपल्या इकडे आहेत.
खरं तर ही आमच्या फॅमिलीची, पूर्ण फॅमिलीची पहिलीच पिकनिक आहे आणि आम्ही खूप हॅपी आहोत आणि संध्याकाळी याच्यापेक्षा मस्त एकदम एन्जॉय करणार विथ फॅमिली.
हे आता फायनल आपली गाडीतून आता निघाले ते बघा. आता ह्या गाडीतून आपले सानपाड्यावरून मोठे आई बाप्पा निघणार आहेत आणि प्रसाद आणि पिल्लू आहे. आणि पिल्लूचं हे ट्रेंडिंगवाला बघा घेतलं आहे तिने पोपो. आता निघतात हे लोक आणि आम्ही जातोय बाकीच्या ट्रेनमध्ये. तर चला भेटूया आता बाकीच्या मंडळींना आपण कोण कोणता भेटणार आता स्टेशनला बघूया. चला. नमस्कार मित्रांनो, मी गणेश मेढेकर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या आपल्या नवीन फॅमिली ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता आहे मी दादर स्टेशनला आणि आता मित्रांनो, आता आम्ही बघाल तर आमची फॅमिली आता पूर्ण जाते पहिल्यांदाच आपल्या फॅमिली ट्रिपला. आणि आता आम्ही जातो कर्जतला फार्म हाऊसला. आणि आता आम्ही इथे माझ्याबरोबर बघाल तर तुम्ही माझी अर्धी फॅमिली इथे आहे, बाकी CSTवरून येत आहेत आणि सगळेजण एकत्र मिळणार आहोत आम्ही ट्रेनमध्ये. तर सगळ्यांतर तुम्हाला थोड्या वेळ आम्ही दाखवतो की कोण कोण आहे. सध्या तरी माझ्याबरोबर आहे ते बघा. पहिले म्हणजे आता ही गौरी आमची छोटीशी नन्नीशी, प्रणाली आहे, हर्षदा ही बहीण आहे, पप्पी, परत हे भाऊजी आहेत आणि बाकी सगळे मंडळी. आता दादा आहे म्हणजे आत्याचा मुलगा आणि वहिनी आहेत, हर्ष आहे, क्रिशा आहे आणि आत्या पण आहे आपली नेरूळवाली, ती आत्या पण येते, मामा येत आहेत. ते सगळे ट्रेनमध्ये आपल्याला तिकडे आता कर्जतला भेटतील आणि बाकीचे आता सगळे ट्रेनमध्ये भेटतील. आता आम्ही प्रयत्न करू की आता त्या डब्यामध्ये भेटण्याचा. तर चला आता ट्रेन येते आमची, आता भायखळा क्रॉस केलेली आहे, दादा आहे त्या ट्रेनमध्ये. तर आता ह्या ट्रेनमध्ये आपण बसणार आहोत. आता बसल्याच्या नंतर ट्रेनमध्ये कोण कोण आहेत आणि तुम्हाला दाखवतो आणि नंतर आपण डायरेक्ट भेटूया कर्जतला. ही ट्रेन आहे आसनगाव, ह्याच्यानंतर आपली येणार आहे कर्जत. तर आता भेटूया आपण थोड्या वेळाने कर्जत ट्रेनमध्ये. बाबू कुठे चालली तू? हाय कर, हाय कर.
एन्जॉय करणार ना तू? ए लाडू खायला या. आपली फॅमिली सगळे एकदम मस्त हॅपी आहे. सगळे चालले, फर्स्ट टाइम चालले आता आपल्या फॅमिली पिकनिकला. आता फक्त एवढंच की फक्त आई बाप्पा ह्याच्यामध्ये मिसिंग आहेत आणि कारण त्यांची तब्येत जरा बिघडली आहे, त्याच्यामुळे ते ना त्यांनी कॅन्सल केलं यायचं. हा, आपली कर्जत ट्रेन आलेली आहे. ए ट्रेन आली आहे, ट्रेन आली, चला. हे आपली कर्जत ट्रेन आली आणि आता आपण ह्या सेकंड डब्यामध्ये आपण चढणार आहोत. ही बघा आपली ट्रेन कर्जत. आता या ट्रेनमध्ये आपण बसतोय, चला. आता ह्यामध्ये पब्लिक दिसतील आता. हे आपली पब्लिक बघा अर्धी. हे बघा भेटले भेटले सगळे. ए पकडा पकडी, आपण पकडा पकडी खेळतो. हा बघा इथं हर्ष आहे, हा दादा, वहिनी आहे तिथे, सूरज तिकडे आपल्या ह्याला आहे कुर्ल्याला, कुर्ल्याला भेटेल. आता इथं आपण भेटलो सगळे अर्धे. आता निघतो आपण दादरवरून आणि कुर्ल्याला आता सूरज वगैरे असेल. हा, आणि आपल्या आत्या पण आहे बघा. आत्या हाय कर, हाय कर. आपली पब्लिक आहे <laughs> सगळी. गौरी ए हाय कर, हाय कर. ये कुठे चालली? घुमी घुमी चालली तू. आता सूरज, सौरभ आणि आपला एक नवीन मेंबर आहे फॅमिलीतला, तो आता येईल इथे आपल्याला जॉईन होईल. तर नवीन मेंबर कोण आहे तो आपल्या फॅमिलीमधले तुम्हाला दाखवतो. दादा घ्यायला गेला त्यांना दाखवायला, इथे बसलोय म्हणून. हे बघा हा सौरभ आला आणि हा सूरज बघा आपला. आणि फॅमिलीमधली नवीन नवीन आपले मेंबर सुषमा, हे बघा. हे आले सगळे आपले मेंबर ते जॉईन झाले. फक्त आत्या आणि मामा वगैरे सगळे ते पुढच्या डब्यामध्ये ते थोडंसं जरा मिसमॅच झाले, जरा मिसिंग झाले थोडेसे जरा ते. हे सौरभ आहे इथे, सौरभ आलाय, सूरज आणि सुषमा. ए हाय करा सुषमा. अरे आपलं किशू कुठे आहे? किशू, किशू हाय कर ना. कुठे लपून लपून तू? हे बघ इथे एन्जॉय किती करते. इबा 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 इबा, ए किती खुश आहे ही. ए बघा मामा, लाडका मामा, लाडका मामाने घेतलं लगेच. आणि आपल्या हे बघा गौरीचं खाऊ मस्त घरातून आलंय बनवून, तिला भूक लागली म्हणून. आणि फायनल आपली फॅमिली सगळे आली बघा आता. हे बघा सर्व फॅमिली. हा सूर्या, ए नवीन आपलं लग्न झालेलं आणि नवीन जोडपं हे. ए साईडला हो ना, नवीन जोडपं आहे इकडे ना. ए ए इथे सूरज, नवीन, हे नवीन जोडपं, हे आमच्या फॅमिलीमधलं नवीन जोडपं आहे, सुषमा आणि सूरज. आणि आमच्या फॅमिलीमधली पहिली पिकनिक आणि पहिलंच त्यांची वेळ आहे ही. आणि नशीब आहे पहिलंच लग्न, <laughs> पहिलीच पिकनिक. आणि आमचं जुनं लग्न आणि आमची पहिलीच पिकनिक.
चला सगळे आले आता एकत्र. आता एक आवाज द्या मस्तपैकी.
अरे काय माहिती तिकडे आहे यार, असं काय
असूच आता काय करणार त्याला. घ्या आता गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
सगळ्यांनी टायमात या.
गौरीचा भाचू खायचा टाइम झालाय आणि मामाची ड्युटी सुरू झाली. आता पूर्ण 2 दिवस मामाची ड्युटी लागले.
डबा आणि तिची बॅग ठेवून टाक.
आणि भाऊजी आता ह्याच्यातून मुक्त झालेत. हो भाऊजी, या ड्युटीतून मुक्त झालात तुम्ही, आता 2 दिवस एन्जॉय करा. हे आपले बघा अजून हे मेंबर बघा घरामध्ये बसलेत, हे नाही आलेत. हे बघा हे किमू, दादा नाही आलाय अजून, वहिनी नाही आल्या. या लोकांनी मिस केले पिकनिक. हे बघा घरामध्ये बसलेत. हाय कर, हाय कर किमू. पप्पा कुठे आहेत? मम्मी पप्पा कामाला गेले, मम्मी इथे आहे बघा. वहिनी, ओ वहिनी हाय करा, हाय करा, हाय करा तुम्ही आता फक्त. तो तरी पण तुम्हाला व्हिडिओमध्ये घेणार मी, टेन्शन नका घेऊ. चला बाय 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 बाय, या पिकनिकला.
ओ घ्यायला घे.
आणि हा बघा, हा आमचा एक फॅमिली मेंबर कामावर जाऊन बसलाय. तो पण बघा, त्याला लोडिंग पण चालू झाली. तो असा पण येत नाहीये, तो ऑनलाईन पण येत नाहीये, असा पण नाही आला ऑफलाईन, तो ऑनलाईन पण येत नाही.
ते डॉक्टर पण सुट्ट्या घेत असतील.
बघा आला आला. ते सगळे राहिले तिघ जण. हाय कर, हाय कर, तुला रात्री पण घेणार आम्ही. तू आता फोन आला तो आमच्यासाठी चालू ठेव. ही ट्रेनमध्ये आपली माई आहे बघा तिथं, आत्या आपली बसले तिकडे ह्याच ट्रेनमध्ये,
हाय कर, हाय कर आता तिथून.
हाय कर.
ह्याच ट्रेनमध्ये आहेत, पण पुढच्या डब्यांमध्ये आहेत. आमच्या जरा आता डायरेक्ट भेटेल आता कर्जतला. चालू आपण कल्याण स्टेशनला आता पोहोचलोय.
पप्पानी पोहे आणि चहा
वाजले आता 2:30 वाजून गेलेत आता, म्हणजे आपल्याला 3:30 तरी वाजतील आपल्याला कर्जत स्टेशनला पोहोचायला. तर आता सगळेजण आता भेटणार आहोत आपण कर्जत स्टेशनला. ए वडापाव कुणी आणलाय?
घरगुती वडापाव.
घरगुती वडापाव. वहिनीने आता वाटप चालू आहे.
हे दादा वहिनी वडापाव.
दादा वहिनी वडापाव, या वडापाव खायला सगळ्यांनी. वहिनी फक्त वहिनी वडापाव का?
नाही दादा वहिनी.
कोणाला कंट्रोल होत नाही दुपारी, तो वाजेल 3 वाजायला आले तर जेवणाला कोणाला कंट्रोल होत नाही भुकेला. ए गौरी, किंवा तो कन्फ्युज झाले, सगळ्यांना वाटत पण मला कोण देत नाही, कसं काय. अबा आता भेटला तिला आता. ए गारेगार, गारेगार कुठे? ए सौरभ गारेगार नको खाऊ नको. अरे वा वा वा, मोठा बाईट, मोठा बाईट. संपणार का आज? संपेल तुझा? नाही संपणार. ए वडापाव खायला या सगळ्यांनी.
हे आजीला फोटो पाठव. गौरी वडापाव खाल्ला.
हो वहिनी स्पेशल वडापाव डबा बिबा घेऊन आल्यात, पूर्ण सोय करून आले वडापावची आज.
त्या लोकांनी भरून ठेव.
या किती झाले, किती झाले? महाग आहे जास्त.
हे सगळे मायनस करून देणार मी.
ए चला चिपळूण चिपळूण, ए उतर, ए सौरभ चिपळूण आला उतर. चला कर्जत स्टेशन आलेलं आहे आपलं. आता आता आपल्याला ह्याच ट्रेनमध्ये आपले आत्या वगैरे आहे, पुढच्या डब्यात बसले, ॲक्च्युली मागच्या डब्यात सॉरी. आता भेटेल ते आपल्याला, तर सगळेजण भेटूया आता एकत्र. तर मित्रांनो फायनली आता आपण पोहोचलोय कर्जत स्टेशनवरती आणि आता आपण जातोय आपल्या फार्म हाऊसवरती. म्हणजे आता कोणत्या फार्म हाऊसला जातोय त्या थोड्या वेळात आपण बघूया. आणि माझ्या मागे बघाल ते सगळी पब्लिक आहे आपली फॅमिली, आणि दादा वगैरे पुढे चाललाय चालत, आणि आता आत्या वगैरे कुठे पुढे आहे त्यांना आता भेटणार आहोत आपण पुढे. आणि आपला जो ऑटोवाला आहे तो तिकडे पुढे थांबला आहे, तर त्याला आपण जाऊन भेटूया आता. आणि चला आता भेटूया आपण डायरेक्ट फार्म हाऊसवरती. हे बघा फायनली आता आपली संगीता आत्या आपली भेटले आपल्याला. हे बघा सगळे फॅमिली, आपले फॅमिली आता एकत्र झाले. ते मामा आहे तिकडे, बाबू आहे, पण त्या काकी आहे. ते बघा, ए बाबू हाय कर हाय. हे मामा आहेत आपले आणि काकी वगैरे पण आहे. ते बघा सगळी पूर्ण फॅमिली आता पूर्ण आपल्याला ते एकत्र झाले. हे बघा, आणि हीच आत्या तिकडे पाठीमागे बसली होती. हे बघा सगळे आम्ही एकत्र बसलो आता, एकत्र भेटलो आता आम्ही. आता जाऊ आता फार्म हाऊसला सगळे एकत्र आणि फुल ऑन एन्जॉय असणार आहे मित्रांनो.
यांना बसव ना, ह्यातच बस त्यांना पण.
तर मित्रांनो ही आमची फॅमिली आहे पूर्ण छोटीशी, आणि आता आमची पहिली टूर आहे जी छोटीशी टूर असणार आहे आपल्या कर्जतला. आणि आता फार्म हाऊसला आपण डायरेक्ट भेटतोय आता. तर फार्म हाऊस आता आपला कोणता असणार आहे ते तुम्हाला फार्म हाऊसला जाऊन आम्ही भेटूया. आणि सगळे फॅमिली पाठीवाले हाय हॅलो welcome to Karjat. Hi कशी आहेस तू? बरी आहेस ना? ए बघ क्रिशू हाय करा, चला चलो
चलो चलो.
हाय. अरे अरे ओ चला चिपळून ना चिपळून. आणि आता जातोय आपण फार्म हाऊसमध्ये. आता आपलं फार्म हाऊस आता कोणतं आहे ते आपण फार्म हाऊसला जाऊन तुम्हाला आपण दाखवूया आणि फार्म हाऊसची टूर पण होईल. आणि फायनली आमची जी फर्स्ट पिकनिक आहे ती आत्तापर्यंत खूप छान अशी सक्सेसफुल होते. आता संध्याकाळी वगैरे आम्ही आता मस्त एन्जॉयमेंट करू. आता चेक इन वगैरे करू पहिला आणि मस्त एन्जॉयमेंट वगैरे सुरू करू आम्ही. तेव्हा मामा बघा, मामाना गावाला आल्यासारखी फिलिंग होत असेल, मस्त मोठी बॅग <laughs> वाटत असेल त्यांना की गावी आलेत म्हणून.
दापोली डेपो.
दापोली डेपो. छत्रपती शिवाजी महाराज आपले.
हे तुला अभिनंदन केलंच नाही बाळा, सॉरी हा, विसरली. कामाला यायला बाबूला ताप होता आलं.
हे बघा सगळे आपली पब्लिक चालले आता ऑटोकडे. हे आपले बघा डमडम आता निघाले एक, आणि दुसरी डम आपले दुसरी ऑटोमध्ये, ह्या ऑटोमध्ये बसलेत सगळे पब्लिक. हे बघा
बाय.
दुसरे ऑटो आणि हे तिसरे ऑटो इकडे आपले तिसऱ्या ऑटोमध्ये. तरी पण आम्ही एवढे जण राहिलोय आता. हे तिसरे ऑटो आहे. हे बघा ह्याच्यामध्ये तिघे जरा बसले. मित्रांनो, हे कर्जत स्टेशनच्या बाहेरचं एक मार्केट आहे. आता आपली अर्धी पब्लिक तर गेली आहे. हे मार्केट तुम्ही बघाल, अर्धी पब्लिक तर आपले गेले आता फार्म हाऊसवरती. तर आता आपण चौघंजण राहिलो आहे आम्ही, सूरज आहे, मी, दादा आणि सौरभ आहे. तर आता इथं आता आम्ही निघू आता इथून जायला. तर भेटू आता आपण डायरेक्ट आता फार्म हाऊसवरती. मित्रांनो, आता मेन रोडपासून आता आपण आतमध्ये आलो आहे, थोडा कच्चा रस्ता आहे. आता फार्म हाऊसला आता पोहोचू आपण थोड्या एक मिनटामध्ये. थोडा कच्चा रस्ता, काम पण चालू आहे इकडे बघाल तर सगळे लाईनीत फार्म हाऊस सगळे आहे ते बघा. पेशवाईसारखं गेट बनवलं आहे आणि नावच पेशवाई यार, तो बघ नावच पेशवाई आहे. पाला बघ बांबुर्ड्याचा आहे, पोपटी बनवायचं तर इथं खाण आहे पूर्ण पोपटीची बनवायसाठी पाल्याची. हे बघा आपलं आलं मधुरा फार्म. हा ब्रिज इथं काम चालू आहे म्हणून ब्रिज बांधलाय बघा. हा आपला मधुरा फार्म आहे. आणि आता सूर्यास्त होणार आहे थोड्याच वेळात आणि काम चालू आहे इकडे. हे बघा हा आपला बघा मधुरा फार्म. ते आपलं आज स्टे आहे आजचं मधुरा फार्म. हे बघा हे आपली पब्लिक आधीच येऊन थांबले इकडे. चला आतमध्ये आता जाऊया, आता कुठले रूम वगैरे आहेत आपण चेक इन करूया, रूम बघूया आपले. आमच्या आई बघा मगाशी सगळ्यात पहिली पोहोचले आणि ती बघा गाडीतच आहे, तिचा पाय फ्रॅक्चर आहे त्याच्यामुळे गाडीतच बसले ती.
हा अरे राहू दे इथं, सकाळी इथनं जाऊया.
हा तू आता इथंच एन्जॉय कर.
आता कशाला उतरायचं, राहू दे आतमध्ये.
हे बघा चला आता या, आता या गाडीवरून तिला स्पेशल गाडीवरून घेऊन जायचंय. आणि हे पप्पा स्पेशल एकदम गाडी करून आलेत.
चेअर खोल, चेअर कर. अरे चेअर कर नको, तोंडाला लाग.
काय काय करू, वडा खाल्लेला आहे. आणि हे पप्पीच बघा छोटे छोटे भरपूर आहे ते बघ, क्युटी आहे. तरी सानूनी बघितलं की नाही ना?
झाले झाले सगळे बघून.
हा सानू आहे ना, ठेवणार नाही बाजूला. मग सूरज मजा घेतोय चेअरची.
चला, आईचं विमान लँड झालं आहे, आता जाऊया. आता हे बघा, हे आपले फार्म हाऊस आहे, आतमध्ये कॉटेजेस आहेत हे. तर आपल्याला कुठलं आता भेटले तर बघूया आता. आणि हे बघा, हे पिल्लू आपली पोरं बघा लहान झाली सुरुवात त्यांची खेळायला. हे बघा सानू आणि क्रिशू बघा झाली सुरुवात त्यांची, मस्त त्यांना भेटलंय खेळायला, त्यांचं आवडतं. हे बघ दोघी मस्त एन्जॉय करतायत. हे दिलं आपल्याला रूम, आपल्या इकडे आहेत, हे कॉटेज आहे आपलं. तर जाऊया इथून. हे बघा फायनली आपण आपल्या फार्म हाऊसच्या रूममध्ये पोहोचलो आहे, मधुरा फार्म हाऊस. आणि हे असं आपलं फार्म हाऊस आहे, पूर्ण मोठं, भरपूर मोठं फार्म हाऊस आहे ॲक्च्युली. कॉटेजेस वगैरे पण आहेत. ह्या साईडला बघाल तर पूर्ण तुम्हाला कॉटेजेस दिसत आहेत. इथे लहान मुलांसाठी गार्डन आहे, इथे जेवणाचं एक अरेंजमेंट आहे इकडे. आणि आता फायनल तर पोहोचलो आपण आपल्या रूममध्ये. हे बघा इथं बसायला मस्तपैकी असं आराम, ह्या चेअर वगैरे आहेत, इकडे सोफा वगैरे आहे बसायला. आणि हे बघा हे रूम्स आहेत इकडे, हे मस्त आहे. आणि जेवणाची सोय, आता तावा मारला आहे जेवणावरती. आणि हे रूम्स आहेत ह्या, छान रूम्स आहेत हे बघा, मस्त कबाड वगैरे आहे कपडे वगैरे ठेवायला, वॉर्ड्रो आहेत, कबाड आहेत, लॉक आहे. हा बघा कबाड वगैरे आहेत कपडे वगैरे ठेवायला, सोफा, पद्धतशीर वॉशरूम, फॅन, AC व्यवस्थित एकदम सेम आहे असंच. हा दुसरा बेडरूम आहे हा. हां इथे पण सेम तसंच कबाड वगैरे. हां गेले पप्पी. हे बघा, आणि जेवतात मस्त भाऊजी वगैरे, भूक लागले, भरपूर मोठा प्रवास आहे, नालासोपारावरून आलेत ते. जेवण चालू आहे. इकडे पण तिसरा थर्ड रूम आहे हा, थर्ड बेडरूम. इथे सगळे आपले आत्या वगैरे सगळे फलटण राहिले इथे. इथे पण सेम तसेच सगळे रूम सेम आहेत. हाय हॅलो हॅलो, ए सगळे रूम सेम आहेत. आणि हा वरती एक एरिया आहे, हा एक आहे रूम, म्हणजे 4 टोटल बेडरूम आहेत इथे. इथे बघाल तर तुम्ही चादर वगैरे आहेत. आणि हे बघा इथे आरसा, वॉर्डरोब वगैरे, सोफा, आणि इकडे वॉशरूम, वॉशरूम पण क्लीन आहे.
जेवायला सगळेजण <laughs> चला, कोणी नाश्ता बिष्टा प्रकारच नाही, सही आहे. जेवा जेवा सगळेजण, दुपारचं जेवण. हा मी खाऊन आलो होतो. ते वरचा तर रूम बघूया, आपला वरचा एरिया कसा आहे ते. हा वरचा एरिया आहे मस्त एकदम. इकडे जेवायला वगैरे मस्त छान एकदम एन्जॉयमेंट करू शकतो आपण, टेबल वगैरे चेअर वगैरे टाकून. आणि हा असा एरिया आहे, छान आहे एकदम. वरून चांगला व्ह्यू दिसतोय पूर्ण फार्म हाऊसचा. हा बघा असा व्ह्यू असणार आहे, छान आहे. संध्याकाळी मस्त एन्जॉय करायला मजा येणार आहे. हा बघा असा पूर्ण एरिया आहे, छान. तर मित्रांनो फायनली आता पोचलो आहे आपण आपल्या मधुरा फार्ममध्ये. आणि मित्रांनो खूप छान असा आपला प्रवास झाला आतापर्यंत. म्हणजे आपण सगळेजण थोडंसं जरा मिसप्लेस झालेलं थोडंसं, म्हणजे आता प्लॅन होता ॲक्च्युली CSTला जाण्यासाठी. आणि नंतर मग आम्ही सगळेजण पहिले म्हणजे आत्या आहे ती नेरूळवरून डायरेक्ट आली होती, ती डायरेक्ट भेटली, म्हणजे ती गेली CSTला. आणि आम्ही बाकीचे सगळे म्हणजे दादा भायखळा आणि आम्ही दादर असे आम्ही आणि कुर्ला असं आम्ही सगळेजण एकाच ट्रेनला आम्ही सगळेजण भेटत गेलो. आणि फायनली आम्ही कर्जत स्टेशनला येऊन आम्ही एकत्र भेटलो. तर तुम्ही आता बघितलं असेल की आपली फॅमिली किती जणं आहेत ते. तर त्याच्यामध्ये काही आता आपले पर्सन्स आहेत ते म्हणजे घरी आई बाप्पा किंवा दादा वगैरे वहिनी ह्या थोड्याशा मिसिंग झाल्यात काही सम प्रॉब्लेम्समुळे, तब्येतीमुळे. तर आता फायनली तर आपण इथं पोचलो आहे आणि आपली फॅमिली भरपूर एकदम हॅपी आहे. आणि तुम्ही फार्म हाऊस तर तुम्ही बघितलात की फार्म हाऊस पण खूप मोठा आहे प्रचंड, आणि आपल्याला जो आता रूम दिला स्टेसाठी तर ते सुद्धा खूप छान आहे आणि तो टेरेस एरिया पण छान आहे. तर पाठीमागे बघाल तुम्ही आता पब्लिक आपले भाव वगैरे सगळे तर आलेच आहेत. आणि फायनली आत्तापर्यंत म्हणजे आमची जी पहिली टूर आहे, म्हणजे पहिली family picnic आहे जी कर्जतमधली, ती आत्तापर्यंत एक चांगली आमचं ट्रॅव्हलिंग चांगलं झालं आहे. आता ह्याच्या पुढे आम्ही जे पूर्णपणे एकदम हे करणार आहोत, एन्जॉयमेंट करणार आहोत आम्ही छान असा, तो एन्जॉयमेंट तुम्हाला बघायला मिळेल पुढे. आणि आता माझ्यासोबत आता माझे पूर्ण सगळे भाऊ, तसेच हे भाऊ जे आहेत, परत हा दादा आहे, गौरी आहे. तर कसं वाटतं दादा आतापर्यंत आपली family picnic जी आहे आतापर्यंत ट्रॅव्हलिंग वगैरे झाली आहे छान, तर पुढे कसं आपलं प्लॅनिंग किंवा कसे एन्जॉयमेंट असणार आहे?
एकदम छान. खरं तर ही आमच्या फॅमिलीची, पूर्ण फॅमिलीची पहिलीच पिकनिक आहे आणि आम्हाला खूप आनंद आहे की आम्ही एवढ्या चांगल्या चांगल्या फार्म हाऊसला आलो आहोत. आणि एकंदर सगळे सगळे म्हणजे आमच्या फॅमिली सगळे आहोत, आमचे भाऊजी पण आहेत, आमचे भातुरंड पण आहेत, सगळेच आहोत आणि आम्ही खूप हॅपी आहोत. आणि संध्याकाळी याच्यापेक्षा मस्त एकदम एन्जॉय करणार विथ फॅमिली.
तर मित्रांनो आता आपण सगळे जण रिलॅक्स झालेत, काही जण आता जेवतात तुम्ही बघितलात, कारण की भूक लागलेली, सगळ्यांचं ट्रॅव्हलिंग खूप मोठं होतं ट्रॅव्हलिंग, म्हणजे 3-3.5 तास भाऊजी तर डायरेक्ट म्हणजे नालासोपाऱ्याहून आलेत कर्जतला, म्हणजे तुम्ही समजू शकाल की किती वेळ लागला असेल. तर जे जे म्हणजे आपण कॅरी केलं होतं, तसंच म्हणजे वहिनीने वडापाव आणले होतं, काही जणांनी म्हणजे टिफिन्स वगैरे आणले होते, तर ते आता सगळेजण खात आहेत बसून. आता थोडं रिलॅक्स होतील, मस्त चेंज वगैरे करतील आणि नंतर मग आपण फार्म हाऊसमध्ये आलो आहे तर आपल्या तिथून हायटी वगैरे काय असेल ते तुम्हाला दाखवू आणि पुढं आपलं होणारं जे एन्जॉयमेंट आहे ते एन्जॉयमेंट पण तुम्हाला बघायला मिळेल. तर मित्रांनो, आतापर्यंत तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे येणारे जे नवीन व्हिडिओज असतील ते सगळ्यात आधी तुम्हाला मिळतील. तर मित्रांनो प्लीज आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फॅमिली तुम्हाला कशी आवडली आणि आमचं एन्जॉयमेंट तुम्हाला आत्तापर्यंत आवडलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा.